नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukhmanjenkkikyast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता अनन्या आणि लक्ष्मी अभ्यास करत असतात. जयदीप हा फोनवरून बोलत खाली येत असतो आणि फोनवर म्हणत असतो, काय कोल्हापूरला, कोल्हापूरची डील कॅन्सल करा, मला कोल्हापूरला जायला जमणार नाही. तेवढ्यात लक्ष्मी उठते आणि लक्ष्मी जयदीपला म्हणते, काय रे बाबा, तू परत कोल्हापूरला जायचा प्लॅन कॅन्सल केलास. मला त्या मोरपीसवाल्या आंटींना भेटायचं आहे, त्यांचा तो वाडा, मला त्यांना भेटायचं आहे. त्यावर रिहू म्हणते की अगं लक्ष्मी, तुला तिकडचं वातावरण सूट नव्हतं ना गं झालं, त्यामुळे डॅडीने तिकडचं डील कॅन्सल केलेलं आहे. त्यावर लक्ष्मी सगळ्यांना म्हणत असते, ठीक आहे, मला तिकडचं वातावरण सूट नसेल होत, पण आपण त्या मोरपीसवाल्या आंटींना इकडे आणू शकतोय ना. जयदीप त्यावर लक्ष्मीला म्हणतो की त्या मोरपीसवाल्या आंटींचं भूत तुझ्या डोक्यातून अजून उतरलं नाही का? जयदीप म्हणतो, ठीक आहे, आपण आणूयात तिला इकडं. त्यावर लक्ष्मी म्हणते, खरंच? जयदीप लक्ष्मीला म्हणतो, हो, आपण तिला लवकरात लवकर घेऊन येऊयात. इकडे आता लक्ष्मीला खूप आनंद होतो आणि इकडे शेखरदाजी आणि गौरी जयदीपचा फोटो घेऊन तिथल्या आजूबाजूच्या लोकांना जयदीप कुठे दिसला का असं विचारत असतात, पण कोणालाही जयदीप दिसलेला नसतो. तसेच ते पुढे पुढे जात सगळ्या लोकांना जयदीपचा फोटो दाखवतात आणि ते आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला निघतात आणि शेखरदाजी आता पूर्णपणे गौरीची मदत करायला तयार असतात. गाडी चालवत असताना शेखरदाजी अचानक गाडी वळवतात, तर गौरी म्हणते, काय हो दाजी, अशी का अचानक गाडी वळवली तुम्ही? शेखरदाजी म्हणतात, काळी मांजर आणि बोका पण आपल्या पाठीमागे आहेत, त्यांनी आपल्याला पाहिलं तर बघ. यानंतर गौरी मागे वळून पाहते. इकडे आता गौरीला राहुल, शालिनी, देवकी गाडीला धक्का मारताना दिसतात. गौरी शेखरदाजींना म्हणते, गाडीला धक्का काय मारतायत? त्यावर शेखरदाजी म्हणतात, केलेल्या कर्मांची फळं दुसरं काय आहे तेव्हा, तुला त्रास दिला म्हणून त्यांना ही फळं भेटलेली आहेत. पण काय हो गौराबाई, तुम्हाला खरंच वाटतं का जयदीप जिवंत असेल म्हणून? कारण 6 वर्षापासून ते आपल्याला एकदाही दिसलेले नाहीत. अचानक असं तुम्हाला कसे काय दिसले? त्यावर गौरी म्हणते की 6 वर्षात दाजी मी कधी तुम्हाला म्हणले का जयदीप दिसला म्हणून? हा माझा भास नाही आहे. एक तर 6 वर्षापूर्वी मी त्याला गमावलेलं आहे, आता मला त्याला गमवायची अजिबात इच्छा नाही किंवा ते मला परवडणारच नाही, कारण माझ्या लेकीला सुद्धा मला शोधायचं आहे. दाजी म्हणतात, काय तुझी लेक सुद्धा त्यांच्यासोबत होती? त्यावर गौरी म्हणते, नाही, ती त्यांच्यासोबत नव्हती, पण शेखर दाजी तुम्हीच मला सांगा ती असेल की नाही? आणि दाजी तुम्हीच आता मला यावर सांगा की मी माझ्या लेकीचा शोध कसा थांबवू? मला माझ्या लेकीचा शोध घेतलाच पाहिजे.
मी त्याला एकट्यालाच पाहिलं आहे. त्यावर दाजी म्हणतात, ठीक आहे, आपण घरी जाऊयात. इकडे आता घरामध्ये माई गौरीची वाट पाहत बसलेल्या असतात. माई म्हणतात, आम्मा, गौरीला राहुल नीट नेतो म्हणला, त्यामुळेच मी त्याला नेण्यासाठी तिला होकार दिला. हे बाकीचे कुठे पण जाऊ देत, मला फक्त गौरीची चिंता आहे. तोपर्यंत दमून दमून शालिनी, देवकी, राहुल गाडीला धक्का मारून आता घरापर्यंत पोचतात. माई या दोघींना बघतात आणि म्हणतात, तुम्ही आलात आणि गौरी कुठे आहे? शालिनी म्हणते, हो, ती राहुल सोबत पाठीमागून येते. असं बोलल्यानंतर राहुल सुद्धा पाठीमागून येतो. त्यावर माई राहुलला म्हणतात, काय रे, गौरी कुठे गेली आहे? तिला तुम्ही एकटे टाकून आलात का? त्यावर राहुल म्हणतो, काय, गौरी आली नाही अजून? माई म्हणतात, तू घेऊन गेला होतास ना? त्यावर राहुल गडबडतो, मी तुम्हाला काही सांगणार नव्हतो, पण गौरीने तिथं गेल्यावर देवीच्या पाया पडायची इच्छा नव्हती व्यक्त केली. गौरीनं खरं तर जयदीपसाठी नवस बोललाय. तिनं मला अर्ध्या वाटेमध्ये गाडी थांबवायला सांगितली आणि अनवाणी उतरली आणि अनवाणी चालत देवीपर्यंत गेली. हे तिनं केलेलं व्रत होतं, ते पण मला नंतरच तिथं गेल्यानंतर समजलं. असं म्हणून राहुल खोटं माईंसोबत बोलत असतो. शेखरदाजी आता गौरीला घरी घेऊन येतात. त्यावर देवकी म्हणते, गेली कोणासोबत, आली कोणासोबत? माई शेखरला म्हणते, काय हो शेखरराव, कुठे होतात तुम्ही? शेखरदाजी त्यावर म्हणतात, जयदीपला शोधायला गेलो होतो. त्यावर माईंना खूप राग येतो. हिच्या काही डोक्यातून जयदीपचं वेड काही गेलेलं नाही का? मी हिला 100 वेळा सांगितलं आहे, पण अजूनही तिच्या डोक्यामध्ये काही घुसतच नाहीये. माई गौरीला म्हणतात, मी हिला जीव देण्याची पण धमकी दिली, तरीही अजून माझं ऐकायला तयारच नाहीये. माई म्हणतात, गौरी, तुला एकदाच सांगते, जयदीप माघारी येणार नाही, तू त्याचा विषय काढू नकोस. त्यावर गौरी म्हणते, माई, मला तुम्ही सांगा, तुम्ही 1 ते 2 तास मी तुम्हाला दिसले नाही तरी तुमचा जीव तिळतिळ तुटला. माझी लेक 6 वर्षापासून माझ्यापासून लांब आहे, मग माझा जीव नसेल का तुटत? माईंना गौरीची पूर्णपणे भावना समजत असते, पण माईंनी इकडे रुईला आणि 2 मुलींना पाहिल्यामुळे माईंचा गैरसमज झालेला असतो आणि माईंना असं वाटत असतं की जयदीपचं लग्न झालेलं आहे. त्यावर गौरी माईंना म्हणत असते, माई, आज तुम्हाला मी सांगते, माझी मुलगी जिवंत आहे आणि माझ्या मुलीला शोधेपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि कोणाचं ऐकणारही नाही. माझी जोपर्यंत मुलगी मिळत नाही तोपर्यंत ही गौरी गप्प बसणार नाही. असं म्हणून गौरी माईंना उलट उत्तर देत असते आणि आता तिकडून जायला निघते. त्यावर माई गौरीला म्हणत असतात, चालली कुठे? त्यावर गौरी म्हणते, जोपर्यंत माझी मुलगी आणि जयदीप मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. माई गौरीच्या हाताला धरतात आणि म्हणतात, मी पण बघते तू कुठे आणि कशी जातेस ते. असं म्हणून त्या गौरीला हाताला धरतात आणि आतमध्ये ओढत नेतात आणि माई गौरीला रूममध्ये घेऊन जातात आणि म्हणतात, एकदा मी सांगितलं आहे ना या घरामध्ये जयदीपचा विषय काढायचा नाही म्हणून.
मी तुझ्या भल्यासाठीच बोलते आहे ना, पण तुझ्या मेंदूमध्ये काही शिरतच नाही. हे बघ, तो जयदीप आता पुन्हा येणार नाही आणि आता तुझं लग्न होईपर्यंत तू या घराच्या बाहेर जाणार नाहीस कुणालाही शोधायला. गौरी म्हणते, माई तुम्ही कितीही मला सांगितलं तरी मी माझ्या मुलीचा शोध घेणार. माई म्हणतात, बाद झालं आणि चला इथून सगळ्यांनी. हे म्हणल्याबरोबर शालिनी, देवकी, राहुल तिथून निघून जातात. इकडे जयदीप आता गौरीचा फोटो घेऊन बसलेला असतो आणि तो विचार करत असतो, माझ्या मुलीच्या डोक्यातून आईचा पूर्णपणे विचार गेला पाहिजे आणि त्यासाठीच मला माझ्या डोक्यातून पहिल्यांदा गौरीचा विषय काढायला पाहिजे, तरच लक्ष्मी पुढे जाऊ शकते, असा जयदीप विचार करत असतो. आणि तो आता गौरीचे पूर्ण जुने फोटो काढतो आणि म्हणतो, मला आता ह्या आठवणी पुसून काढल्या पाहिजेत. जयदीप हा गौरीचा फोटो फाडणार तितक्यातच लक्ष्मी उठते आणि लक्ष्मी म्हणते, काय रे बाबा, काय करतोयस तू? आणि जयदीप गडबडतो आणि म्हणतो, काही नाही बाळा, तू झोप. मी झोपेतून उठली आहे ना, त्यामुळे माझी आता झोप मोड झाली आहे. आणि ती उठते आणि जयदीपच्या बाजूला येऊन बसते आणि लक्ष्मी जयदीपला म्हणत असते, मला जेवढी आईची आठवण येते त्याच्यापेक्षा जास्त आठवण तुला पण आईची येत असणार आहे, पण तू किती स्ट्रॉंगपणे हे हँडल करतोय, अशी मी पण स्ट्रॉंग होणार आहे. आणि बाबा आता मी सुद्धा तुला त्रास देणार नाही आणि आईची सुद्धा आठवण काढणार नाही, असं म्हणून लक्ष्मी समंजसपणा दाखवत असते. जयदीपला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं आणि तो लक्ष्मीला जवळ घेतो आणि स्वतःच मनोमन विचार करत असतो, मी पण माझ्यामुळे तुला त्रास होऊन देणार नाही, मी पण तुला प्रॉमिस करतो, माझ्यामुळे तुला कोणताही त्रास होणार नाही. इकडे आता दादांना कॉपी घेऊन गौरी आलेली असते, पण ती माईंकडे न बघता तिथून निघून जाते. तेवढ्यात माई तिला थांबवतात. माई गौरीला म्हणत असतात, गौरी तुला समजत कसं नाही ग, तुझ्या भल्याचाच मी विचार करतेय. गौरी म्हणत असते, माझं भलं कशामध्ये आहे हे मला चांगलं कळतं, त्यामुळे मी आता गप्प बसणार नाही. त्यावर दादा आता माईंना म्हणतात, पण तुम्ही काय एवढा हट्ट करताय आणि तुम्ही एवढ्या ठामपणे कसं सांगताय की जयदीप जिवंत नाही म्हणून? ते मी आणि माई शांत बसतात. माईंनी जयदीपला पाहिलेलं असतं, पण दादा टेन्शन घेतील म्हणून माई काहीही बोलत नाहीत. माई दादांना म्हणतात, जयदीपला याआधी यायचं असतं तर तो नसता का आला? इतके 6 वर्ष वाट का पाहत बसलाय तो? ते काही नाही, आता गौरीचं मी लग्न लावूनच देणार आहे, ती काळ्या दगडावरची पांढरी रेष. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे अनन्या रुहीला सांगत असते की मला जयदीप अंकल खूप आवडतात. त्यावर रुही अनन्याला म्हणते, खरंच तुला जयदीप अंकल आवडतात का?
त्यावर अनन्या म्हणते, जयदीप अंकलसारखे माझे बाबा असते तर किती बरं झालं असतं, असे म्हणून ती रुहीला मिठी मारते. इकडे लक्ष्मी आणि जयदीप हे एकत्र बसलेले असतात आणि लक्ष्मीनं ड्रॉइंग काढलेलं असतं, ती जयदीपला दाखवते आणि जयदीप तिला प्रेमाने जवळ घेतो. इकडे माई गौरीकडून खूप मोठं वचन घेतात, माझ्या डोक्यावर हात ठेव आणि असं सांग की तू जयदीपचं कधी नाव घेणार नाहीस, नाहीतर माझं मेलेलं तोंड तुला बघावं लागेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.